राज्यात महाविकास आघाडी सरकारला आता 2 वर्षे पूर्ण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर letsupp मराठीने आमदारांच्या कामाचा लेखाजोखा घेतला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून भाजप आमदार सुरेश भोळे जळगाव शहर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. जळगाव हे शहर सुवर्णनगरी, कापूस नगरी आणि व्यापारासाठी देखील प्रसिद्ध आहे. तसेच खानदेशातील महत्त्वाचे शहर म्हणून देखील त्याची ओळख आहे. गेल्या 2 वर्षात आमदार भोळे यांनी आपल्या मतदारसंघात नक्की काय काम केलं हे जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांचे रिपोर्ट कार्डमधून काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
आता आमदारांकडून तर खूप अपेक्षा आहेत, पण त्या पूर्ण होत नाही आहेत, तर त्यांनी उलट कमीत कमी त्याच्याकडे लक्ष द्यावं.
सुवर्णनगरी आहे, सगळ्यात चांगलं शहर आहे, पण इथं काय झालं, कामं काही होत नाही आहे.
ते तर रस्त्यांचे कामं झाली पाहिजे. नंतर ते योजनेचे काम झालेले आहेत, त्याच्यातही समजा सुधारणा झाली पाहिजे काही प्रमाणात.
कामाचं बाबतीत समाधान होण्यासारखं असं काहीच दिसत नाही आहे जळगावामध्ये.
तर रस्ते सुधारा आणि जळगावमध्ये काहीतरी गंदगी जे आहे ते कमी करा.
चला तर पाहूयात भाजप आमदार सुरेश भोळे यांना त्यांच्या मतदारसंघातील कामांना मतदार किती गुण देतात.
आमदारांना काय साधारण आता 3 मार्क देऊ शकतो.
6.
5-6%.
मार्क देणार 50%.
देऊ 5 मार्क तरी देऊ आम्ही आमदारांना.
जळगाव शहरातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते 4.8 गुण.